नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण TET व केंद्रप्रमुख भरतीसाठी महत्त्वाचा असा घटक पाहणार आहोत. या ठिकाणी आपण TET परीक्षेमध्ये बालमानसशास्त्र या घटकावरती विचारण्यात आलेले प्रश्न पाहणार आहोत. बालमानसशास्त्र हा विषय TET तसेच केंद्रप्रमुख भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ मध्येच स्किप न करता एंडपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ TET तसेच केंद्रप्रमुख या पदाची तयारी करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. बालमानसशास्त्र या घटकावरती TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, शैशवावस्थेमध्ये ज्यायोगे बालक विचाराच्या व आकलनाच्या वर्तमान रचनेमध्ये नवीन घटक किंवा अनुभव समाविष्ट करून घेते व ज्यावेळी वर्तमान विचार पद्धतीनुसार एखाद्या उद्दीपकाचे किंवा घटनेचे संवेदन आकलन केले जाते किंवा त्याला प्रतिक्रिया केली जाते तेव्हा डॅश क्रिया घडते. तर पहा, हा प्रश्न TET 2021 ला विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन 2, आत्मसातीकरण. शैशवावस्थेमध्ये ज्यायोगे बालक विचाराच्या व आकलनाच्या वर्तमान रचनेमध्ये नवीन घटक किंवा अनुभव समाविष्ट करून घेतो व ज्यावेळी वर्तमान विचार पद्धतीनुसार एखाद्या उद्दीपकाचे किंवा घटनेचे संवेदन आकलन केले जाते किंवा त्याला प्रतिक्रिया केली जाते तेव्हा आत्मसातीकरण ही क्रिया घडते. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, किशोरावस्थेतील बालकांच्या भावनिक विकासाबाबत खालीलपैकी कोणती बाब योग्य आहे? ठीक आहे, कोणती बाब योग्य आहे? हा प्रश्न 2021 मध्ये विचारण्यात आलेला आहे TET first पेपरमध्ये. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, पाठ केलेले सहसा विसरत नाही. ठीक आहे, किशोरावस्थेतील बालकांच्या भावनिक विकासाबाबत पाठ केलेले सहसा विसरत नाही ही बाब योग्य आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, वृक्कस्थ ग्रंथीतून पाझरणाऱ्या ॲड्रेनलिन या स्रावाचे प्रमाण कमी झाल्यास खालीलपैकी कोणता परिणाम दिसून येतो? ठीक आहे, ॲड्रेनलिन या स्रावाचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम दिसून येतो असा प्रश्न आहे. पहा, हा प्रश्न TET first पेपरमध्ये 2021 ला विचारण्यात आलेला आहे. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, व्यक्ती अशक्त दिसते. वृक्कस्थ ग्रंथीतून पाझरणाऱ्या ॲड्रेनलिन या स्रावाचे प्रमाण कमी झाल्यास व्यक्ती अशक्त दिसून येते. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, ग्रेसेल यांनी विकासाची संकल्पना मांडताना डॅडॅश या गोष्टीवर भर दिला आहे. ग्रेसेल यांनी विकासाची संकल्पना मांडताना डॅडॅश या गोष्टीवर भर दिला आहे. हा प्रश्न TET second पेपरमध्ये 2021 ला विचारण्यात आलेला आहे पहा. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 गुणविशेष. ऑप्शन 1 गुणविशेष. ग्रेसेल यांनी विकासाची संकल्पना मांडताना गुणविशेष या गोष्टीवर भर दिलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन आहे, खाली दिलेल्या विधानांमध्ये वाढी संदर्भात कोणते विधान योग्य आहे? ठीक आहे, योग्य आहे. हा प्रश्न TET second पेपरमध्ये 2021 ला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, 2021 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, वाढ ही अनुवंशिक असते. ठीक आहे, वाढ ही कशी आहे तर अनुवंशिक आहे. हे विधान योग्य आहे. वाढ ही अनिश्चित स्वरूपाची असते, हे विधान अयोग्य आहे. गर्भधारणेच्या वेळी गुणसूत्रांच्या मांडणीप्रमाणेच वाढ होईल असे नाही, हे सुद्धा अयोग्य आहे. गुणसूत्रांच्या मदतीने तयार होणाऱ्या जैविक रचनेवर वाढ नियंत्रण नसते, हे सुद्धा काय आहे तर अयोग्य आहे. ठीक आहे, वाढ ही अनुवंशिक असते हे विधान योग्य आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या शैशवावस्थेतील कारक कौशल्य विकासाच्या वैशिष्ट्यांपैकी कोणते विधान अयोग्य आहे? ठीक आहे, खाली दिलेल्या शैशव अवस्थेतील कारक कौशल्य विकासाच्या वैशिष्ट्यांपैकी कोणते विधान अयोग्य आहे? हा प्रश्न TETच्या सेकंड पेपरमध्ये 2021 ला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, 2021 ला विचारण्यात आलेला आहे. तर पहा या ठिकाणी नवजात शिशुला भावविश्व नसते, हे शैशवावस्थेतील कारक कौशल्य विकासाची वैशिष्ट्ये आहे का? हो, हे वैशिष्ट्य आहे. मुलाच्या वर्तनावर त्याच्या माता पिता यांच्या वर्तन प्रकाराचा प्रभाव असतो, हे सुद्धा शैशव अवस्थेतील कारक कौशल्य विकासाचे वैशिष्ट्य आहे. मुलाची स्मरणशक्ती तीव्र असते, हे सुद्धा काय आहे तर शैशव अवस्थेतील कारक कौशल्य विकासाचे वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर लास्ट पहा, मुलांच्या हालचालींची वाढ पायापासून डोक्याकडे होत जाते, हे शैशव अवस्थेतील कारक कौशल्य विकासाचे वैशिष्ट्य आहे का? तर नाही. हे विधान कसं आहे तर हे विधान अयोग्य आहे. पहा पुढचा प्रश्न, अर्भकामधील काही मूलभूत प्रतिक्षिप्त क्रिया व त्यांचे संभवनीय कार्य दिलेले आहेत, त्यांची योग्य जोड्यांचा बरोबर पर्याय कोणता? हा प्रश्न TET first पेपरमध्ये 2019ला विचारलेला आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला अर्भकातील प्रतिक्षिप्त क्रिया व त्यांचे संभवनीय कार्य यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2. ऑप्शन 2, एकची जोडी ड सोबत, दोनची जोडी क सोबत, तीनची जोडी अ सोबत आणि चारची जोडी ब सोबत. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्या जोड्या कशाप्रमाणे होतील? तर पहा, चकित होण्याची क्रिया या प्रतिक्षिप्त क्रियेसाठी कोणते कार्य असेल तर संरक्षण. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहण्याची क्रिया करणे या प्रतिक्षिप्त कार्यासाठी काय कार्य असेल तर धोका टाळणे, पाहण्याची क्रिया करणे, धोका टाळणे. ठीक आहे, त्याच्यानंतर मुळापासून डोके हलवणे प्रतिक्षिप्त क्रिया याच्यासाठी कार्य काय असणार आहे तर अन्न सेवन. ठीक आहे, अन्न सेवन करण्यासाठी. त्याच्यानंतर पाऊल टेकवणे. ठीक आहे, पाऊल टेकवणे याच्यासाठी जोडी काय असणार आहे तर स्वावलंबन. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, किशोरावस्थेतील मुलांच्या मानसिक व भावनिक कौशल्यांच्या विकासामध्ये ज्ञानेंद्रियांच्या द्वारे विविध अनुभूती मिळवणाऱ्या मुलांच्या अवबोधन क्रियेच्या टप्प्यामध्ये खालीलपैकी कोणता टप्पा नाही? ठीक आहे, हा प्रश्न TET 2019 ला विचारलेला आहे. पहा, तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, मूल्यांकन. किशोरावस्थेतील मुलांच्या मानसिक व भावनिक कौशल्यांच्या विकासामध्ये ज्ञानेंद्रियाच्या द्वारे विविध अनुभूती मिळविणाऱ्या मुलांच्या अवबोधन क्रियेच्या टप्प्यांमध्ये मूल्यांकन हा टप्पा नाही. संख्यांकन आहे, वर्णन आहे आणि अर्थन आहे. ठीक आहे, मूल्यांकन नाही. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, मस्तिष्क ग्रंथीतून स्रावणाऱ्या स्रावाचे प्रमाण वाढल्यास डॅश डॅश डॅश. हा प्रश्न TET 2019 ला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, शरीराची अवास्तव वाढ होते. मस्तक ग्रंथीतून स्रावणाऱ्या स्रावाचे प्रमाण वाढल्यास शरीराची अवास्तव वाढ होते. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, शैशवावस्थेतील व्यक्तींच्या विविध हालचाली या कारक शक्तीच्या विकासावर अवलंबून असतात. यावर आधारित खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? ठीक आहे, योग्य नाही. हा प्रश्न TET second पेपरमध्ये 2019 ला विचारण्यात आलेला आहे. पहा, आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, कारक विकास हा जन्मानंतर सुरू होतो.
शैशवावस्थेतील व्यक्तींच्या विविध हालचाली या कारक शक्तींच्या विकासावर अवलंबून असतात. यावरती आधारित कारक विकास हा जन्मानंतर सुरू होतो. हा जो विधान आहे तो अयोग्य, सॉरी, योग्य नाही, म्हणजेच काय आहे तर हा अयोग्य आहे. कारक विकासामध्ये परिपक्वता हा प्रमुख घटक असतो, हे विधान योग्य आहे. स्नायू व मज्जा संस्थेच्या समन्वयामध्ये होणाऱ्या विकासाचा कारक विकासामध्ये समावेश होतो, हे विधान सुद्धा योग्य आहे. बसणे, उठणे, धावणे इत्यादी कारक कौशल्य आहेत, हे विधान सुद्धा योग्य आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, TET तसेच केंद्र प्रमुख या पदाची परिपूर्ण तयारी करण्यासाठी परफेक्ट संदर्भ ग्रंथ आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित TET संपूर्ण मार्गदर्शक तसेच TET बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. त्याचबरोबर केंद्रप्रमुख या पदाची तयारी करण्यासाठी केंद्रप्रमुख पेपर 2 हे तीनही संदर्भ ग्रंथ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक सेंटरवरती उपलब्ध आहेत. तसेच ऑनलाईन Amazonवरती सुद्धा डिस्काउंट प्राइसमध्ये अवेलेबल आहेत. Amazonची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण बालमानसशास्त्र या घटकावरती TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न पाहिलेले आहेत. हे सर्व प्रश्न जे आहेत ते परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत, TET साठी सुद्धा आणि केंद्रप्रमुख भरतीसाठी सुद्धा. याच पद्धतीने या ठिकाणी आपण TET व केंद्रप्रमुख भरतीसाठी परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न पाहणार आहोत, त्याचबरोबर सराव प्रश्न सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ TET तसेच केंद्रप्रमुख या पदाची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. ठीक आहे, thank you for watching.